नमस्कार, आज ना आपण नवरात्रीतल्या उपवासामध्ये म्हणजे किंवा इतर कोणत्याही उपवासाला खाता येणारी राजगिऱ्याच्या भाजीपासून बनवलेली वरईची भाकरी छान खमंग टेस्टी अशी बनवणार आहोत. आणि त्याच्यात परत आपण लाल भोपळ्याचं म्हणजे देवडांगरची भाजी पण कशी बनवायची बिना लसूण कांदा काहीच मसाले न वापरता, ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर इथं मी राजगिऱ्याची एक पेंढी घेतलेली आहे. राजगिऱ्याची भाजी अशी असते, त्याला राजगिऱ्याचे जे लाडू बनवतो ना आपण, त्याच ह्याची ही भाजी आहे. तर ही अशी असते, त्याची पानं लांब अशी असतात आणि पानं पानं तोडायची आहेत. ही आपण निब्बर निब्बर भाग घ्यायचा नाही, कोवळा भाग घ्यायचा आहे. या पद्धतीनं स्वच्छ धुवून तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही भाजी घेऊ शकता. मी इथं थोडीशी भाजी घेतलेली आहे, स्वच्छ धुतली आहे आणि बारीक कापून घ्यायची आहे. आपल्याला हे पिठामध्ये मिक्स करायचे आहे, त्यामुळे थोडीशी बारीकच कापायची आणि देठं काही आले असेल तर ते पण बारीक कापा, त्याच्यामध्ये चुरलं जातं. परत आपल्याला एक वाटी वरईचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे भगरीचं पीठ, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, जिरे पावडर टाकायची आहे, थोडंसं मी हिरवी मिरची घेतलेली आहे. मसाला भाकरी त्याच्यामुळेच म्हणते की थोडंसं आपण त्याच्यामध्ये असं टाकून बनवलेली आहे. आणि गरम पाणी घ्यायचं आहे. वरईची भाकरी भगरीची भाकरी करताना ना थोडं गरम पाणी घेऊनच पीठ मळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये चिकटपणा काहीच नसतो. त्यामुळे असं गरम पाणी घेऊन परत थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदमच जास्त पाणी टाकायचं नाही. छान पीठ मळून घ्यायचं आहे, त्याच्यात चिकटपणा येईल तर पीठ मळून घेऊन आपल्याला एक छोट्या आकाराची भाकरी थापून घ्यायची आहे. गरम पाण्यामुळे ना भाकरी छान पातळ जेवढी पाहिजे तेवढी पातळ थापली जाते. अशा पद्धतीनं भाकरी थापलेली आहे आणि गरम तवा मीडियम गॅसवर गरम केलेल्या तव्यावर ही भाकरी आपल्याला टाकून घ्यायची आहे. भाजी जरी टाकलेली असली तरी छान ही भाकरी आपली टाकली जाते, उलटली जाते आणि आपल्याला खरपूस अशी भाकरी भाजून घ्यायची आहे. ही भाकरी तुम्हाला पापुंद्रा पाहिजे असेल तर तुम्ही खाली गॅस स्टोववर भाजू शकता, त्याला पापुंद्रा येतो, पण तव्यावर थोडंसं या भाजी असल्यामुळे येत नाही, कडक होती भाकरी. आणि पाहिजे तशी आपल्याला कडक पण छानच लागते ही भाकरी. थोडासा येतो पापुंत्रा पण पाहिजे तेवढा येत नाही. तुम्ही खाली गॅस स्टोववर म्हणजे गॅसवर भाजली तर येतो. अशा पद्धतीने सगळ्या कड्याला सगळी कच्चेपणा जाईल अशी भाकरी छान कडक भाजून घ्यायची आहे. खूप टेस्टी लागते ही भाकरी. अशीच मी दुसरी पण करून घेतलेली आहे, दोन्ही पण छान झालेले आहेत, अजिबात मोडली नाही काही नाही. गरम पाणी वापरल्यामुळे छान पातळसर अशी आपली भाकरी थापली गेलेली आहे. अशा दोन छान कुरकुरीत कडक भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत. ह्या भाकरी जास्त कडक राहत नाहीत, मऊसूत पण राहतात. आता आपण देवडांगरची भाजी म्हणजेच लाल भोपळ्याची भाजी उपवासाला कशी बनवायची ते पाहूयात. हा भोपळा उपवासाला चालतो. तुम्ही हे उकडून काही याचे पदार्थ करू शकता. इथं मी एक मोठा काप घेतलेला आहे आणि किसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर छोटे काप करायचे असेल तर ते पण करू शकता, पण मी किसून घेतलेला आहे कारण आपल्याला बिना पाण्याची भाजी करायची आहे. असे पण काप करू शकता चिप्ससारखे आणि त्याचे परत बारीक फोडीही करू शकता, किंवा मी असं भाजीसाठी किसून घेतलेले आहेत. हे किसून घ्यायचं भाजीसाठी, किसून पण छान होते आणि अशा कापाची पण भाजी छान होते. अशा पद्धतीनं सगळी मी ही फोडी काप किसून घेतलेले आहेत. आता ह्याची भाजी आपण करून घेऊयात. तुम्हाला पाहिजे तेवढ्या ह्याची भाजी तुम्ही करू शकता. मी एक जणाला पुरेल इतपतच ही भाजी बनवणार आहे. तर तूप घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे शेंगदाणा तेल असेल तर तेही तुम्ही भाजीसाठी उपवासाच्या वापरू शकता. एक चमचा तुपामध्ये जिरे, जिरे तुमच्याकडे चालत असेल तर वापरा. आमच्याकडे जिरे चालतात उपवासाला, नवरात्रीतल्या. एकादशीला चालत नाहीत पण उपवासाला या नवरात्रीतल्या चालतात. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये हे किसलेला भोपळा टाकायचा आहे आणि परतून घेऊन त्याच्यामध्ये मीठ, लाल तिखट, हिरवी मिरचीही टाकू शकता तुम्ही आणि शेंगदाण्याचं कूट टाकून हलवायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटाची वाफ देऊन द्यायची आहे. फक्त झाकायचं, याच्यात एकही थेंब पाण्याचा टाकायचा नाही. मस्त अशी वाफवून निघते ही भाजी आणि शिजले पण जातो तो भोपळा, कडक राहत नाही अजिबात. असा मऊसूद अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अशी भाकरी आणि ह्याच्याबरोबर ही भाजी मस्त लागते. मी शेंगदाण्याची थोडीशी आमटी पण केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.